या या भाऊसाहेब, वहिनी, या या. अरे वा, गुडिया तर छान आहे. अ, कोणत्या वर्गात गेली बेटा?
मी ना काका चौथीमध्ये गेली.
अरे वा, हुशार आहे पोरगी. बोला, का पाहिजे? आपल्याकडे सगळं आहे उपलब्ध. छोट्याशा रबर पासून तर मोठ्या बॅग पर्यंत उपलब्ध आहे सगळं सामान. सगळं शाळेचं सामान ए टू झेड जो म्हणाल तो उपलब्ध आहे आपल्याकडे.
काका, मला बॅग पाहिजे, बॅग, शाळेसाठी बॅग पाहिजे काका.
सिटी, थांब ना तू, चुप राह ना थोडा वेळ. जिद्द नको करू, हेच पाहिजे हेच पाहिजे म्हणून. का म्हटली होती तुला तिथं दुकानात गेल्यावर चुप राहशील म्हणून?
अरे रे रे वहिनी, रागवू नका, रागवू नका. मुलं असंच असतात, कोमल मनाचे. हा, दाखव दादा, दाखव बरं बॅग दाखव चांगली. बघा, ह्या इथं बॅग्स लटकवलेले आहेत. छान क्वालिटीचे बॅग्स आहेत आणि एकदम न्यू माल आहे, नवीन डिझाईन.
नवीन माल आहे दादा? मागच्या वर्षीचा माल का उरलाच नाही का तुमच्या? हं? नवीन माल आहे म्हणतात. माहीत आहे, माहीत आहे, दुकानदार हं, पुराणा माल आधी विकतात, नंतर मग नवीन माल विकतात.
नाही नाही वहिनी, आमच्याकडे तसं चालत नाही. पुराणा माल असला की आम्ही सेलमध्ये लावून टाकतो.
आता सेल सुरू आहे का?
नाही नाही, आता सेल सुरू नाही आहे. माल बोलवायच्या आधीच आम्ही सेल सुरू करतो, कारण की पुराणा माल विकले पाहिजे ना.
मम्मी, मम्मी, मला ते पिंक वाली बॅग पाहिजे मम्मी. मम्मी, ते बॅग मस्त आहे, मला तेच बॅग पाहिजे मम्मी.
अहो, हिला किती वेळा म्हटले मी चुपचाप राहायसाठी, हे ऐकून नाही राहिली. बोला ना थोडंसं तुम्ही.
रजनी, ते सामान घ्यायसाठी आली ना, कशी चुपचाप राहील? तू पागल दिसते मला तर पक्की. तिला आणली, तिच्या आवडीने घेऊ दे ना. हा, ते पिंक बॅग का? हा, छान आहे बा, छान आहे, एक नंबर बॅग आहे. हा, पोरीची पसंत छान आहे.
कशी दिली दादा ते पिंक बॅग कशी दिली?
हा, ताई, किलोच्या भावाने नाही विकत आम्ही.
अरे बापा, कशी दिली म्हणजे अं, कितीची आहे म्हटलं असं.
समजलं ताई, मला पण समजलं. मी थोडा हसी मजाक करून टाकतो, गिरायकासोबत हसी मजाक करून टाकतो. दिवसभर दुकानामध्ये राहावं लागते ना, थोडं मनोरंजन केलं तर बरं वाटते. गिराईकही हसतात, मी पण हसतो.
अं, कितीची आहे ते सांगा ना.
ती ना फक्त आठशे रुपयाची आहे, आठशे रुपयाची.
बापा बाबा, आठशे रुपयाची बॅग! ते का आठशे रुपयाची बॅग दिसते का?
अजी वहिनी, तुम्ही कोणत्याच दुकानामध्ये जा, रेट तुम्हाला सेम रेट दिसेल. बघा बघा, तिच्या आधी कपडा बघा. हं? कपडा बघा तिच्या आधी. एकदा घ्याल ना, दोन तीन वर्ष बघावं नाही लागणार.
तसे नाही पाहिजेत ना आम्हाला, एका वर्षात फाटणाऱ्या पाहिजेत बॅग.
<laughs> तुम्ही पण छान कॉमेडी करता बा.
अजी भाऊ, मी कॉमेडी नाही करत आहे, खरंच. एका अं, वर्षात फाटणाऱ्या बॅग पाहिजेत आम्हाला.
का बापा ताई, पहिला गिराईक पाहिलो मी की एका वर्षामध्ये फाटणारी बॅग मागवत आहेत. नाही तर जे पण गिराईक येतात ते म्हणतात की चार पाच वर्ष टिकल्या पाहिजे अशी बॅग दाखव.
आता तशी बॅग घेऊन का करणार? प्रत्येक वर्षी पोरगी मला नवीन बॅग पाहिजे म्हणते शाळा चालू झाली की. मग सांगा दादा, तशी बॅग घेऊन काय करणार? हं? आहे का तशी बॅग एका वर्षात फाटणारी? ते दाखवा.
<laughs> नाही नाही ताई, मला दुकान बंद करायचं आहे का तशी बॅग ठेवून? नाही नाही, आपल्याकडे तर नाही आहे. अरे तेच घे ना, टिकाऊ दिसते चांगली, चांगला कापड आहे. तू पण ना रजनी.
अहो, तर ते मागच्या वर्षीची पण बॅग छानच आहे ना.
मम्मी, तिचे चैन गेले आहेत ना, चैन पूर्ण गेले आहेत, चैन नाही लागत नाही.
अरे चैन लावायला दिला, चैन दुरुस्ती केला की नवीन होते ते बॅग.
कमी करतील कमी करतील, भाव कर ना, त्यांच्या सांगायचंच काम आहे तो. आठशे रुपये ना हजार रुपये.
हो तर म्हणा ना, तर करा ना तुम्ही भाव करा ना. तुम्ही कशासाठी आले दुकानामध्ये? फक्त उभे राहायसाठी का? तुम्ही पण भाव करू शकता ना.
नाही नाही करू शकतो मी, पण माझ्यापेक्षा तुला भाव करता येते छान.
हो दुकानवाले भाऊ, बॅग काढून दाखवा ना. हं? कापड वगैरे बघू द्या आम्हाला.
हो देतो देतो, इकडे आहे ना सेम पीस इथं पण आहे. हां देतो मी, इकडेच देतो, ते दाखवायसाठी आम्ही लटकवले. हां बोला साहेब, कोणासाठी पाहिजेत जुत्ते? हा, तुमच्यासाठी पाहिजेत का मॅडमसाठी पाहिजेत? मॅडमसाठी बघा मस्त छान जुत्ती आहेत, आणि तुमच्यासाठी पण आहेत छान छान जुत्ते. अजी भाऊ माझ्यासाठी नाही पाहिजेत आणि माझ्या पत्नीसाठी पण नाही पाहिजेत, ह्या माझ्या पोराला पाहिजेत जुत्ते. असं असं मुलासाठी जुत्ते पाहिजेत का? ठीक आहे ठीक आहे, दाखवतो दाखवतो. आणि हो शाळेचे जुत्ते पाहिजेत. हं? ते काळेवाले? असं शाळेचे जुत्ते पाहिजेत. आहेत का दुकानामध्ये? आता बाजूच्या दुकानामध्ये गेलो होतो तर तिथं नाही आहेत म्हणाले. नाही नाही आहेत आहेत, आमच्या दुकानामध्ये सगळेच आहेत. रेंज सांगा, रेंज कितीपर्यंत पाहिजे तुम्हाला? म्हणजे वेगवेगळे आहेत का? हो वेगवेगळ्या क्वालिटीचे आहेत ना. असं म्हणजे किती रुपयेवाले आहेत जुत्ते? दोनशेवाले आहेत, चारशेवाले आहेत, पाचशेवाले आहेत, सहाशेवाले आहेत, क्वालिटी वेगवेगळी आहे. हां स्वस्तवालेच दाखवा ना, तसं इथं एक वर्षच टिकवणे आहे.
हो स्वस्त घेऊन का करता, दोन महिन्यात नाही तर फाटतील.
नाही फाटत, मागच्या वर्षीचे तर तसेच आहेत त्याचे जुत्ते आणि चांगलेच तर दिसले.
पप्पाजी ते बूट मला टाईट झाले ना, मला होतच नाही.
म्हणून म्हणतो स्वस्तच घ्यायचे, मग लवकरच टाईट होतात ना जुते. आता बघ मागच्या वर्षी चांगल्या क्वालिटीचे घेतला, जसेचे तसे नवे नवे आहेत, पण टाईट झाले ना.
अं, ठीक आहे पप्पाजी, मग मला ते स्वस्त घेऊन देता तर मग दुसरे पण बूट पाहिजेत मला, माझ्याकडे आहेत नाही कुठं गावी यायच्यासाठी.
अरे तर आता कुठं तू गावी जाणार आहे का? शाळेत नाही जाशील का?
पप्पाजी आता राखी वगैरेला जाईन नाही का? राखीला जाईन, दिवाळीला जाईन मग मग.
हो घेऊन द्या ना पोराला. हं, दोनशे रुपयेवाले तुम्ही ते शाळेचे बुटं घेऊन देतात तर मग एकाच जोड घेऊन द्या चांगले दुसरे बुटं.
तर मग दोनशेवालेच बुटं आणू का? आण दोन तीनही आण, पाहू आता जे आवडतील ते ठेवू मग. आणि ते दुसरे दुसरे पण बुटं आणू का? थांबाजी भाऊ, आधी ते शाळेचे तर बुटं घेऊ द्या. बरं बरं आणतो आणतो, शाळेचे बुटं आणतो. ए बारक्या बारक्या इकडे वरचढ भरं, ते बुटं काढ बरं, चार नंबरचे चार नंबरचे काढ.
मस्त दुकान आहे ना हे? हं, सगळ्यांचेच बुटं, चप्पल, जुती सगळ्यांचेच मिळतात इथं. अहो मी पण बघू का एखादी जुती? आता पावसाळ्याचे दिवस आहे, चप्पलांनी किचड उडते चालताना.
हां बघ बघ, आईसाठी पण बघून घे.
का बापा तुम्ही पण, तुमची आई का जुती घालणार आहेत का?
अरे जुती नाही म्हटलं, चपला बघ म्हटलं.
हम्म, राहू दे राहू दे, नाही घेत मी. मी घेतो म्हटलं का बस, आईसाठी घेऊन म्हणतात, नंतरच घेईन एखाद्या वेळेस एकटी येईन तुम्ही.
काहून आताच घेतो म्हणत होती ना?
हम्म, नंतर घेईन आता बघीन. अजून अं, पांडूसाठी बॅग पाहिजे, हं? अजून त्याची शॉपिंग व्हायची आहे ना, मग बघू मग पैशाचं.
अरे आहेत ना पैसे, घे ना घे. हां आईसाठी पण एक जोड चप्पल बघून घे आणि तूही घेऊन घे.
हे घ्या जी बॅग, बघा बॅगची क्वालिटी कशी आहे तर. नाही खरंच तुमच्या मुलीची चॉईस छान आहे, छान बॅग निवडला.
मम्मी दाखव मला, मम्मी दाखव ना मला.
थांब ना बापा, बघत आहे ना मी. आधी मला तर बघू दे कशी आहे तर, मग नंतर तू बघशील.
बॅगचा ना कापडच एक नंबर आहे. अरे बेटा स्पायडरमॅनची वगैरे आहे ना बॅग, पाहिजे का तुला?
नाही नाही काका, मला नाही पाहिजे ते स्पायडरमॅनची बॅग.
हां ते मुलं जास्त पसंत करतात, स्पायडरमॅनची बॅग पाहिजे तर शक्तिमानची बॅग पाहिजे, कोणते कोणते मॅन सांगतात बा, मुलांनाच माहीत असते. मुलींना छान हा पिंक कलर आवडतो. अजून टिफिन बॉक्स वगैरे आहेत ना, पिंक कलरचे मस्त मॅचिंग टिफिन बॉक्स आहेत, बॉटल आहे.
हा, दादा काही ऑफर वगैरे आहे नाही का?
आहे ना ऑफर आहे आहे.
कोणता ऑफर सुरू आहे?
दोन पेन्सिल घ्या, दोन पेन्सिलवर एक इरेजर फ्री.
का दादा हा काही ऑफर आहे का? हं? दोन पेन्सिल घ्या, दोन पेन्सिलवर एक इरेजर फ्री. इरेजर तर तसाही फ्री मिळतेच पेन्सिल बॉक्स घेतला की, त्याच्याबरोबर शॉर्पनर पण मिळतो.
अजिताई तर ते तुम्ही बारा पेन्सिलचा बॉक्स घ्याल तेव्हा तो मिळतो इरेजर आणि शॉर्पनर फ्री. आता तुम्हाला दोन पेन्सिलवर एक इरेजर फ्री आहे.
ए मम्मी घेऊन दे ना मला, दोन पेन्सिल घेऊन दे, एक इरेजर मग फुकट देईन म्हणतात.
हो हो घेऊन देते माझी मा, तू गप्प तर बस थोडा वेळ. का ते दोन पेन्सिलवर एक इरेजर फ्री म्हणता? हं? एक बॅगवर एक वॉटर बॉटल फ्री असं काहीतरी ठेवायला पाहिजेत होता.
अजिताई वॉटर बॉटल कितीची आहे? हं? दोन दोनशे रुपयाच्या वॉटर बॉटल आहेत ते आता आहे आठशे रुपयाच्या बॅगवर दोनशे रुपयाची वॉटर बॉटल फ्री देऊ का?
बाप रे बाप, दोनशे रुपयाची आहे बॉटल. आणि हे बघा दादा, हे काही आम्ही आठशे रुपयाला घेत नाही. बॅग वगैरे छान आहे, पण काहीतरी कमी करावं लागेल तुम्हाला.
बरं बापा, आता ह्या मुलीसाठी तुम्हाला शंभर रुपये कमी करतो, हुशार आहे मुलगी.
नाही नाही नाही, शंभर रुपये कमी होतात ना. अजून सामान घ्यायचं आहे ना, फक्त बॅगच घ्यायची आहे का? सगळं सामान घ्यायचं आहे मला. कमी करायला तर घेतो, नाही तर आम्ही नाही घेत, मग दुसऱ्या दुकानामध्ये जातो आम्ही.
नाही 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 ताई, तुम्ही घ्या, तुम्हाला जो सामान पाहिजे तो घ्या, करतो ना मी कमी करतो.
मम्मी मला टिफिन बॉक्स पण पाहिजे.
अगं टिफिन बॉक्स कशासाठी लागते? तिथं शाळेतच जेवण मिळते ना.
नाही मम्मी, चांगला नाही राहत, मी घरून भाजी नेत जाईन.
काही नाही होत, हा सगळे मुलं खातात ना, सगळ्या मुलांसाठी असते ना तो.
नाही मम्मी, एखाद्या दिवशी भाजी नाही आवडली तर घेऊन जात जाईन ना, म्हणून म्हणून पाहिजे ना मम्मी, घेऊन दे ना मम्मी टिफिन बॉक्स.
अरे घेऊन दे ना, का घिनघिन करते तू पण माहीत नाही. द्या दादा एक टिफिन बॉक्स द्या, एक बॉटल द्या चांगली, आणि ते म्हटलं ना दोन पेन्सिलवर एक इरेजर फ्री म्हणून, हां तो पण द्या. बस झालं ना सिटी बेटा, का अजून लागते काही?
हो ना पप्पाजी, अजून बुटं लागतात, सॉक्स लागतात.
<laughs> अरे तर बुटं इथं नाही मिळत, बुटासाठी दुसऱ्या दुकानामध्ये जावं लागेल.
हां सांगा दादा, बरोबर रेट लावा ह्या बॅगचा, मग नंतर आम्ही दुसरा सामान घेऊ, नाही तर नाही घेत.
बरं बाबा सहाशे रुपये, सहाशे रुपये देऊन द्या.
नाही नाही, सहाशे पण जास्त होत आहेत.
बरं किती द्याल मग तुम्ही? सहाशे रुपये जास्त होत आहेत म्हणता तर किती द्याल?
आम्ही ना चारशे रुपये देईन.
हे रजनीना काही किमतीमध्ये मागते आता आठशेची बॅग चारशेला देईल का तो माणूस? का ताई हं? मला चारशेला बॅग नाही आली ना मी तुम्हाला कुठून चारशे रुपयाला बॅग देणार?
बरं, चारशे रुपयाला नाही येत का बॅग? बरं ठीक आहे, ठेवा मग तुम्ही आपली बॅग आपल्याकडेच. अहो सिटीचे बाबा, चला आपण दुसऱ्या दुकानामध्ये जाऊ. नाही म्हणून राहिले ना चारशेला मागितले तर.
हो ताई, मला परवडली असती तर मी दिलो असतो तुम्हाला बॅग, पण मलाच चारशे रुपयाला नाही आली ना.
ठीक आहे ना दादा, नाही परवडत तुम्हाला तर असू द्या ना. हं? आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये बघतो, दोनशे तीनशे रुपयाला तर बॅग मिळतात. आता हिचा कापड ठीक वाटला म्हणून मी चारशे म्हटले.
मम्मी घेऊन दे ना गं मम्मी. मम्मी हेच बॅग पाहिजे ना मला.
अरे सिटी, हिच्यापेक्षा छान बॅग घेऊन देतो तुला, तू बघत तर राह.
अजी ताई, त्या पोरीची इच्छा आहे या बॅगमध्ये. बरं आता या पोरीसाठी हां मी नाही कमावलं म्हणणार. बरं बरं चारशे रुपयाला घेऊन जा. अजून कोणता कोणता सामान लागते बघा तुम्ही सामान तो, आणि सगळं बिल करून देतो मग मी तुम्हाला.
हे बघा दादा, इथं आता कमी केलंय म्हणून दुसऱ्या वस्तूमध्ये जास्त भाव नका लावू.
अजी ताई, सगळ्या वस्तूवर किमती लिहिलेल्या आहेत, मी काही आता जाऊन बदलवणार आहे का? बघ ना रजनी, लवकर बघ ना, पावसाचा मोसम होत आहे. अजून बुटं वगैरे घ्यायचेच आहेत पोरीचे, बघ पटकन का का लागते आता.
हो हो.
मम्मी मम्मी, अगं मम्मी तू पर्स घे ना आपल्यासाठी, मस्त मस्त पर्स लटकवले आहे तिथं मम्मी.
ए इकडे ये चुपचाप. हे बघ बॉटल वगैरे बघ. हा टिफिन म्हणते ना, टिफिन वगैरे बघ. तिकडे कुठं गेली तर माहित नाही.
मम्मी खरंच मस्त पर्स आहेत तुझ्यासाठी, घे ना मम्मी एक. पप्पाची घेऊन द्या ना मम्मीला.
नाही लागत म्हटली ना मला, ते पर्स पकडून कुठं जाणार आहे मी? हां
हट मम्मी, सगळ्यांजवळ पर्स राहतात छान छान, तू घेतच नाही. मला घेऊन दे मग छोटी वाली पर्स.
<laughs>
हां बघू बघू नंतर, आधी ते घे. का लागते? बॉटल लागते, अजून टिफिन लागते, अजून का लागते?
मम्मी पेन्सिल ठेवायसाठी पाऊच पण लागते मला.
हा, बघ ना तर, काढ ना तिथून काढ.
ई मस्त मस्त पाऊच आहेत पेन्सिलचे.
हा हॅलो इंदू, फोन लावलो होतो तो उचलली नाही ना?
अहो पर्समध्ये होता फोन, आवाज नाही आला मला.
हा, कुठपर्यंत आली बस?
आता निघून जा ना तुम्ही, आता अर्ध्या तासामध्ये मी बस स्टॉपवर पोहोचेन.
हो का, अर्धा तासामध्ये पोहोचून जाईल का बस बस स्टॉपवर?
हो हो, आता इथं थांबली आहे बस, पाच एक मिनिट थांबेल मग सुरू होईल इथून.
असं. हम्म, मी आताच फोन लावलो होतो दहा मिनिटाच्या आधी. अ, फोन काही उचलली नाही तर म्हटलं वेळ असेल बसला.
हम्म, कुठं आता तुम्ही? घरी या की वावरामध्ये?
नाही नाही, मगाशी चालू घरी. आता ना या हिरालालच्या पानठेल्यामध्ये आहो. अ, चहा पितो म्हटलं थोडासा.
असं.
हम्म, चहा पितो ना निघतो मग, ठीक आहे.
हो हो ठीक आहे ना.
ठेवतो मग फोन. हा
हो ठेवा ठेवा, बरोबर आवाजही नाही येत आहे.
अरे हिरालाल, झाला का चहा? दे लवकर, जायचं आहे तुझ्या वहिनीला आणायला. असं, वहिनी येऊन राहिल्या का? का माहित नाही सरपंच भाऊ, तुम्ही पण राहायला पाहिजेत होता ना. हं? वहिनी कशा थांबल्या तसे तुम्ही थांबायला पाहिजेत होत्या वहिनीच्या घरी. नाही जमत ना बाबा, माझ्या नाही जमत. आता तिच्या जमून गेला. हं, मला वावर शेत आहे ना, वावर शेत बघावं लागते. हम्म, का माहित नाही, मस्त एन्जॉय करायला पाहिजेत होता. हं, मस्त फिरायला गेल्या असत्या विहीनबाई सोबत.
हा सरकला ना तू तर खूपच. हा कुठं सरकलो बाबा, इथंच इथंच उभा आहो मी. हा दे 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 पटकन चहा दे, जाऊ दे मला. हो हो बस एक मिनिट एक मिनिट. चांगली कडक चाय नाही होईल तर तुम्हीच म्हणाल मला कडक चाय नाही बनवला म्हणून. अरे रमेश ये ये बस चहा पे. नाही नाही सरपंच भाऊ, मी आता घरून चहाच घेऊन आलो. अरे बस ना, घे ना चहा माझ्याकडून माझ्याकडून. हा मग ठीक आहे. हा सरपंच भाऊ, वहिनी आल्या का? येऊन राहिली, आज येऊन राहिली. आता तिला घ्यासाठीच चाललो बस स्टॉपवर. असं का? हा झाली का पेरणी वगैरे झाली सरपंच भाऊ? हो हो झाली झाली, आज ना संपली पेरणी वगैरे. मग सरपंच भाऊ आठ दिवसामध्ये पकडता का राहू ना? हो पाहू ना पाहू आता पाण्या पावसाचा. तसे तर ते परी येऊन जातील म्हणा, आधी टाकले होते तर आठ दिवसामध्ये येऊन जातील लावायला. पाहू पाणी बिनी असला तर मग करून टाकू सुरुवात. अरे हिरालाल झाला की नाही चहा दे ना बापा लवकर. हो हो झाला झाला, आता बस काढतच आहे कॅटलीमध्ये. हा आण लवकर दोन कप. बापरे सरपंच भाऊ दोन कप चहा पिता का? अरे नाही माझ्यासाठी नाही दोन कप, मला एक कप दे ना रमेशला एक कप दे असा म्हणत आहो. तू पण ना आजकाल खूपच मजाक करायला शिकला बापा तू तर. रजनी वाटला नव्हता चारशे मध्ये बॅग देईल म्हणून.
हो तसाच भावटाव करावा लागते, तुम्हाला माहीत नाही आहे. तुम्ही राहिले असते तर कितीमध्ये मागितले असते?
हम्म त्याने पहिल्यांदा म्हणलं ना आठशे रुपये भाव सांगितला, म्हणते आता शंभर रुपये कमी करतो म्हणते. मी सातशे मध्ये घेऊन आलो असतो.
मग असं आहे ना. हं? सातशेमध्ये पूर्ण सामान झाला घेऊन. हं? टिफिन बॉक्स झाला, बॉटल झाली, सगळं झालं सातशेमध्ये.
हो तुला जमते बापा असा भावटाव करणं, आपल्याला नाही जमत.
हो ना, सिटीला तुम्ही समजावा बाबा. हां मधामधात बोलते. मी भाव करतच होती तरी का म्हणते मला हेच बॅग पाहिजे, हे बॅग पाहिजे. बरं झालं त्या दुकानदारानं भाव कमी केला तर, नाही तर दुसरे दुकानदार तर नाही, हे मुलगी तर जिद्दीच आहे, हे तर घेऊनच राहील बॅग, मग ते काही कमी नाही करत असं राहते. म्हणून हिला समजवतो तर हे ऐकतच नाही. तुमच्यापासून चढली आहे ते, तुम्ही तिला ना जास्तच सूट दिली आहे.
अरे आता लहान आहे पोरगी.
अहो लहान नाही, जास्तच बोलते. कोणी सांगितल्यानंतर तर ऐकायला पाहिजे ना, चुप राहायला पाहिजे ना.
अरे आता लहान आहे म्हणून बोलते, बघशील बरं मोठी झाल्यावर तेच बोलणार नाही. हं, शहाणी पोरगी होईल.
का माहीत बाबा.
मम्मी आता मला का माहित तर? मला वाटलं तू बॅग घेऊन नाही देणार. तू चल म्हणत होती ना दुसऱ्या दुकानामध्ये, म्हणून मी म्हटले मला हेच बॅग पाहिजे हेच बॅग पाहिजे म्हणून. आता चल मम्मी, आता बुट घेऊन दे. तिथं नाही बोलणार, मी चुपचापच राहील.
आहेत ना तुझे मागच्या वर्षीचे बुटं, राहू दे आता.
नाही ना मम्मी, टाईट होतात ना ते. हो टाईट होतात, माझे अंगठ्या दुखतात.
आता का नाही नाही म्हणते, आता बुटच तर घ्यायचे राहिले ना. हं, चल.
हो पण मागच्या वर्षीचे नवीनच आहे तिचे बुटं, म्हणून म्हणून राहिली.
अरे तर ते बुट लहान होत आहेत तिला, हं? कशी कशी घालेल तू तर काही तुझ्याही समजत नाही कधी कधी.
मम्मी पप्पाजी तो बघा पांडू.
झाली का देवदास भाऊ खरेदी करून? नाही नाही, बाकी आहे अजून, व्हायचीच आहे. अं, तू किती वाजे आला तर? हा झाला बापा अर्धा पाऊण तास आलो होतो आम्ही. अं, तुम्ही तर खूप वेळचे आले हो ना? नाही नाही, जास्त वेळ नाही झाला आम्हाला पण, झाला एक दीड तास झाला असेल. अं, फक्त बॅग वगैरेच तर घेतलं, बॅग, टिफिन, बॉटल, ते पेन्सिल, इरेजर, असं सगळं सामान झालं घेऊन.
माहीत नव्हतं आम्हाला, नाही तर सोबतच आलो असतो आपण. हम्म, हा पांडू तुमच्या घरून आला आणि म्हणते सिटी वगैरे चालले म्हणते शाळेची खरेदी करायसाठी म्हणते, अं, चला चला लावला आमच्या मागे. तसे लागतही होते म्हणा याला बूट वगैरे, बॅगची पण चेन वगैरे खराब झाली होती, तर म्हटलं चल चालले जाऊ. झाली का तर मग शाळेची खरेदी करून? नाही नाही, फक्त बूटच झाले घेऊन, बूट आणि सॉक्स झाले घेऊन, आता बॅग्स वगैरे घेऊन व्हायचेच आहेत. तुम्ही कोणत्या दुकानातून घेतले तर बॅग? हे ह्या दुकानाच्या साईडला ते बॅगचे दुकान आहे ना, त्या समोर बॅग वगैरे लटकवले दिसून राहिले, हां तिथून तिथून घेतलं आम्ही. छान आहेत बॅग्स वगैरे, छान आहेत. हो का? हो ना, माहीत नव्हता, नाही तर सोबतच गेला असता. हं? आता आम्ही आधी बॅग वगैरे घ्यायला आलो, आता आम्हाला तर माहीत होता म्हणा तुम्ही पण आले म्हणून, आपण आम्ही म्हटलं कोणत्या दुकानामध्ये गेले ना कोणत्या दुकानामध्ये नाही असा झाला. आणि जुत्याची दुकान दिसली तिकडे तर बस जुत्तेच घेऊन टाकलो आधी. हां काही नाही होत ना, घ्या तुम्ही बॅग वगैरे, आम्ही आता हिच्यासाठी बूट वगैरे बघतो.
ए पांडू, मी मस्त बॅग घेतली ना, पिंक कलरची मस्त बॅग आहे माझी.
हां मी पण घेईन ना, मी घेईन स्पायडरमॅनची बॅग घेईन.
आहे आहे पांडू, तिथं स्पायडरमॅनची बॅग आहे, मस्त आहे ते पण. घे घे तेच घे.
अरे देवराम भाऊ, हे गाडी तर विशालची आहे वाटते ना? हो का करते, माझी गाडी पंक्चर झाली, दुरुस्तीला टाकली आहे, तर म्हणते दोन तास लागतील म्हणे. तर म्हटलं आता कसं करायचं, दोन तास थांबला तर सायंकाळच होते, अं, म्हणून मग विशालची गाडी आणलं. असा म्हणूनच मी चकलो, नाही तर आम्ही इथूनच गेला तर हे गाडी दिसली वगैरे, मी म्हटलं विशाल आला असेल बा, अन तुमची गाडी दिसली नाही, नाही तर थांबला असता आम्ही. <laughs> बरोबर आहे बरोबर आहे. हा घ्या घ्या तुम्ही बॅग वगैरे घ्या, आम्ही बुटं घेतो, मग जाऊ सोबतच गावी वापस. का अजून काही घ्यायचं आहे? नाही नाही नाही, बस बॅग वगैरे घेतला की मग झाला आमची शॉपिंग करून.
चला ना पप्पाजी लवकर, मला स्पायडरमॅनची बॅग पाहिजे ना, चला ना पप्पाजी लवकर.
बरं तर ठीक आहे मंडळींनो, आता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ? शाळेची खरेदी केला बा आम्ही आपल्या मुलांसाठी. तुम्ही पण आपले अनुभव सांगा, तुम्ही पण करत असणार ना शाळा सुरू झाली की शाळेची खरेदी, तर कमेंट्समध्ये सांगा मग. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. आणि Marathi Hearts ह्या चॅनलवरती तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. नेहमी शांतावहिनी म्हणतात, पण आज मी पहिल्यांदा म्हणत आहे की चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून, तर प्लीज प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.